जय जय श्री रघुवीर समर्थ. मनाचे श्लोक. श्लोक चौथा. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय श्री रघुवीर समर्थ. आता आपण या श्लोकाचा अर्थ पाहूया. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी पुन्हा एकदा मनाला थेट उपदेश करतात. ते म्हणतात, हे मना, वाईट इच्छा, वासना आणि अधर्माकडे नेणाऱ्या कामनांच्या आहारी जाऊ नकोस. अशा दुष्ट वासनांमुळे मनाची बुद्धी भ्रमित होते आणि जीवन चुकीच्या दिशेने जाते. पुढे समर्थ स्पष्टपणे सांगतात की मनामध्ये कधीही पापी विचारांना स्थान देऊ नकोस. विचार शुद्ध असतील तर कृतीही आपोआप शुद्ध होते. म्हणूनच मनाची पवित्रता हीच खऱ्या जीवनाची सुरुवात आहे. यानंतर ते नीतीचे महत्त्व सांगतात. कोणत्याही परिस्थितीत नीती, सदाचार आणि नैतिक मूल्यांचा मार्ग सोडू नकोस. अडचणी, मोह किंवा आकर्षण कितीही मोठे असले तरी नीतिमूल्यांवर ठाम राहणे हेच खरे बल आहे. शेवटी समर्थ सांगतात की मनामध्ये नेहमी सारासार विचार राहू दे. म्हणजे काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे याचा सतत विचार कर. असा विवेकयुक्त विचार माणसाला योग्य निर्णय घेण्यास मदत करतो आणि जीवन उन्नत करतो. एकूणच वाईट वासनांचा त्याग, पापी विचारांपासून दूर राहणे, नीतीचा अवलंब आणि विवेकपूर्ण चिंतन हाच खरा जीवनाचा मार्ग आहे. हा या श्लोकाचा संदेश आहे. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ. जय जय श्री रघुवीर समर्थ.